Ahilyanagar कल्याण रोड सीना नदी पुलाच्या कामाला गती द्यावी व वारुळाचा मारुती पुलाची उंची वाढवावी याबाबत नालेगाव, कल्याण रोड, दातरंगे मळा, वारुळाचा मारुती या परिसरातील नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन राष्ट्रवादीचे नेते प्राध्यापक अरविंद शिंदे, माजी नगरसेविका रजनी अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. देविदास ठाणगे, संतोष लांडे, संदीप गीते, शरद दातरंगे, अशोकराव घोडके, हरिभाऊ येलदंडी, रोहन शिरसाट, दत्ताशेठ ठाणगे, संजय शेळके, आदित्य शिंदे, प्रथमेश गायकवाड, परेश पुरोहित, अनिकेत चव्हाण, भाऊसाहेब घोडके, अनमोल वाडेकर, भूषण गारुडकर आदींसह कल्याण रोड, वारुळाचा मारुती, नालेगाव, दातरंगे मळा परिसरातील नागरिक आदी उपस्थित होते. अहिल्यानगर शहरातील सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला तीन दिवस आलेला पूर यामुळे कल्याण रोडवरील नदी पुलाचा रस्ता तीन दिवस बंद होता. तसेच वारुळाचा मारुती येथील पुलावरून पुराचे पाणी गेल्याने वारुळाचा मारुती परिसरातील व कल्याण रोड परिसर येथील नागरिकांचा नगर शहराशी दळणवळणाचा संपर्क पूर्णपणे तुटला होता. वारुळाचा मारुती रस्ता, सीना नदीवरील पूल आमदार जगताप महापौर असताना तत्कालीन नगरसेविका सौ रजनी अरविंद शिंदे व प्राध्यापक अरविंद शिंदे यांनी प्रयत्न करून आपल्या सहकार्याने तयार करण्यात आला होता. आतापर्यंत या परिसराचा विकास करण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते प्राध्यापक अरविंद शिंदे व त्यांची पत्नी माजी नगरसेविका सौ रजनी अरविंद शिंदे यांनी अतोनात परिश्रम घेतले आहे. दातरंगेमळा येथील रस्त्याकडेची मोठी बंद पाईप गटारीचे काम तसेच बालिकाश्रम सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल, वारुळाचा मारुती रस्ता, सीना नदीवरील पूल असेल, ला पाण्याची लाईन असेल, नगर कल्याण रस्ता, main drainage line, main रोडवरील स्ट्रीट लाईट, अनेक डांबरी रस्ते त्यांच्या प्रयत्नातून झालेले आहेत. नागरिक आजही त्यापूर्वी झालेल्या विकास कामाची व प्राध्यापक अरविंद शिंदे यांनी विकासासाठी केलेल्या प्रयत्नाची आठवण काढत असतात. सध्याची पुराची पाण्याची पातळी पाहता तो पूल दळणवळणाच्या दृष्टीने छोटा पडत आहे. तरी आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने रुंदीने व उंचीने मोठा असा पूल करण्याच्या संदर्भात प्रयत्न करावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच नगर कल्याण रस्त्यावरील पूल आपण व माजी खासदार सुजय विखे यांच्या प्रयत्नातून मंजूर होऊन काम सुरू झाले होते, परंतु मधल्या काळात ते पुलाचे काम खूपच संथगतीने सुरू आहे. सदरील पुलाच्या कामास आपण पाठपुरावा करून पुलाचे काम लवकरात लवकर कसे पूर्ण होतील असे प्रयत्न करावे असे निवेदन केले. सध्या नगर कल्याण रस्ता परिसरातील नागरिकांची या पुरामुळे खूपच बिकट अवस्था झालेली आहे. इतर मार्गाने जाण्यासाठी पर्यायी चिखलयुक्त रस्ता आहे, तरी या रस्त्याची प्रशासनाकडून कडक मुरूम टाकून रस्त्याची डागडुजी केल्यास पर्यायी रस्त्याने नागरिकांना जाणे येणे सुलभ होईल.
इथून पुढे आणखीन काही दिवस सतत पाऊस पडण्याचे हवामान तज्ज्ञांनी इशारा दिला आहे. तरी आपण तातडीने कल्याण रोड येथील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावा, असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले की तातडीने लक्ष घालून कल्याण रोड येथील नदीच्या पुलाच्या कामाला गती देण्यात येईल. तसेच वारुळाचा मारुती येथील पुलासंदर्भात उंची व रुंदी वाढवून नवीन पूल प्रस्तावित करण्यात येईल, असे आश्वासन देण्यात आले.